नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. मी हर्षदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे गणेशोत्सवात विशेषतः गणेश चतुर्थीला गणपतीला नारळ आणि गुळाचे सारण भर भरून तांदळाच्या पिठाच्या पारीत वाफवून तयार केलेला महाराष्ट्रातील एक पारंपरिक गोड पदार्थ म्हणजे उकडीचा मोदक नैवेद्य म्हणून आपण दाखवतो. असे उकडीचे मोदक संपूर्ण भारतभर आनंद व ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. अत्यंत गोड असा स्वादिष्ट पदार्थ कसा तयार करायचा हे आपण आजच्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. आपण जर आपल्या घरी असे उकडीचे तांदळाचे मोदक बनवणार असाल तर नक्कीच ही रेसिपी पहा. चला पाहूया आपण रेसिपी काय आहे ती. तांदळाचे उकडीचे मोदक बनवण्याची प्रक्रिया आपण पुढील पाच प्रकारे पाहूया. सर्वप्रथम तांदळाची पिठी कशी तयार करायची, मोदकासाठी सारण कसे तयार करायचे, त्यानंतर उकड कशी घ्यायची, उकडीचे मोदक कसे बनवायचे आणि शेवटचे आहे मोदक कसे वाफून घ्यायचे. चला तर आपण सुरुवात करूया साहित्यासाठी. पहा, साहित्यामध्ये मी दोन वाट्या पाणी आणि एक वाटी दूध असं मिश्रण करून घेतलेलं आहे. त्यानंतर तीन वाट्या मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. त्यानंतर तीन वाट्या मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, ज्यामध्ये मी सुरुवातीला नारळ जो आहे तो सोलून बारीक चिरून मिक्सरमधून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या निम्मा गूळ घेतलेला आहे, दीड वाटी गूळ घेतलेला आहे. बघा, ही वाटी आहे, या वाटीनं मी आपल्या घरामध्ये सर्वसामान्य जी वाटी असते त्या वाटीनं मी तीन वाट्या प्रमाण मोजून घेतलेलं आहे. एक चमचा मी खसखस घेतलेली आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. ब आवश्यकतेनुसार तुम्हाला ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता, अदरवाईज नाही घातलं तरी चालेल. एक मी जायफळ घेतलेला आहे आणि तीन ते चार वेलची पूड घेणार आहे. तांदळाच्या उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम तांदळाची पिठी कशी तयार करायची हे आपण पाहूया. मी सर्वप्रथम इथं तांदळाचे उकडीचे मोदक बनवण्यासाठी एक किलो असं प्रमाण घेतलेलं आहे. पहा कसं घेतलं ते. आपण मी सुरुवातीला ता आंबेमोहर पाऊण किलो घेतलेला आहे आणि पाव किलो इंद्रायणी घेतलेला आहे. तर तुम्ही जो आंबेमोहर आहे त्याऐवजी तुम्ही रेशनचे तांदूळ किंवा इतर कोणताही सुगंधी तांदूळ घेतला तरीही चालेल. आणि पाव किलो मात्र इंद्रायणी टाका, कारण त्याच्यामुळं काय होतं की सॉफ्ट व्हायला थोडीशी मदत होते. आणि अशा प्रकारे तुम्ही म तांदळाची पिठी तयार करताना सर्वप्रथम तांदूळ धुवून घ्या, त्यानंतर ते नितळत ठेवा आणि नितळत ठेवल्यानंतर ना ते तुम्ही घरामध्ये एका सुती कापडावरती पसरून ठेवा, जेणेकरून ते हवेवरच सुकले जातील. उन्हात ठेवायची काहीही गरज नाही आहे. तर असेच सुकून तुम्ही ती तांदळाची पिठी आपण गिरणीमधून दळून आणू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तांदळाची पिठी तयार करता येते.
प्रथम आपण दुधाला उकळी आल्यानंतरनं आपण त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालून घेणार आहोत. बघा, सुरुवातीला मी सांगितलेलं जे प्रमाण आहे दोन वाट्या पाणी आणि एक वाटी दूध अशा ह्याला जेव्हा तुम्ही उकळी आणताय, उकळी आणल्यानंतरनं एक चमचा तूप घाला. तूप घातल्यानंतर आणखी उकळी आल्यानंतरनं आपण त्याच्यामध्ये तांदळाची जी पिठी घेतलेली आहे ती तीन वाट्या पिठी घेतलेली आहे, त्यामध्ये पाव चमचा मीठ घालणार आहोत. हे मीठ मिक्स करून घ्या, डायरेक्ट दुधात न घालता आपण पिठात घातलेलं आहे जेणेकरून दूध फटणार नाही. आणि हे पि ही जी पिठी आहे ती आपण आता दुधात हळूहळू घालणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत चांगल्या प्रकारे. बघा, इथं मी एक किलोचं प्रमाण सुरुवातीला सांगितलं होतं, ते जास्त मोदकांसाठी होतं. तुम्ही जर जास्त मोदक बनवणार असाल तर त्यासाठी तुम्ही एक किलोचं प्रमाण घ्या, परंतु मी इथं तीन वाट्या पीठ जे आहे ते मी एकवीस मोदकांसाठी सांगितलेलं आहे. तीन वाट्या पिठात एकवीस मोदक आरामशीर तयार होऊन मिळतात. तर आपण हे चांगलं मिक्स करून घ्या. मी हे प्रमाण आधी सांगितलेलं आहे त्या प्रमाणानुसारच तुम्ही घेतलात तर तुमचे मोदक व्यवस्थित होतील. आता ही पिठी आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. चांगले मिक्स केल्यानंतरनं हे थोड्या वेळाने दहा मिनिटांनंतरनं चांगले फुलून येईल. आता आपण दहा मिनिटासाठी थांबणार आहोत. त्यानंतर सर्वप्रथम मंद आचेवरती आपण दोन चमचे तूप घालून घेऊयात. तूप घातल्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा खसखस घालणार आहोत. खसखस आपण थोडीशी भाजून घेऊया. खसखस घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. बघा, खसखस फुलत आहे. त्याच्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स घालूया. ड्रायफ्रूट्स ऐच्छिक आहे, तुम्ही घालू शकता, अदरवाईज नाही घातलं तरी चालेल. ड्रायफ्रूट्स जरा भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स चांगले भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालणार आहोत. आपण यामध्ये ओल्या नारळाचा चव घालून घेऊया. हा तीन कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आपण. आपण तो थोडा परतून घेऊया. यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी झालं पाहिजे. थोडंसं एक एकाद मिनटं परतून घेऊया.
ओल्या नारळाचं मिश्रण आपण पूर्ण भाजून घेतलेलं आहे, तो कोरडा होत आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये त्याच्या निम्मा जो तीन कप आपण ओल्या नारळाचा चव घेतलेला होता त्याच्या निम्मा दीड कप आपण गूळ घालणार आहोत. हे आपण मिश्रण परतून घेऊयात. मग आपण गूळ घातल्यानंतर ना गुळाला पाणी सुटत आहे. चांगलं परतून घेतल्यानंतर ना यातील जे पाणी आहे ते पाणी जरा कमी होईपर्यंत आपण हे परतणार आहोत, कारण पाणी जर आपण ठेवलं तर मोदक शिजल्यानंतर ना ते फुटण्याची शक्यता असते, कारण त्यातून पा बाहेर रस येऊ शकतो गुळाचा. त्यामुळे आपण जो रस आहे तो रस आपण कमी होईपर्यंत हे आपण परतत राहणार आहोत. आता गूळ आणि ओल्या नारळाचं मिश्रण हे चांगलं परतून घेतलेलं आहे. यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी झालेलं आहे. खूप पण तुम्ही परतू नका, कारण मग नंतर मिश्रण कडक होण्याची शक्यता असते. तर याच्यामध्ये आपण गॅस बंद करून वेलची पावडर आणि जायफळ पूड घालून घेणार आहोत. हे चांगलं हलवून घेऊया आपण. आता मोदकाची जी उकड आहे ती कोमटसर झाली असेल तर आपण मोदकाची उकड काढून घेऊयात. खूप कडक असताना सुद्धा हे मिश्रण मळायचं नाही आहे की आपल्या हाताला भाजेल, पण कोमट असतानाच आपण ते काढून घेणार आहोत. आता पीठ आपण काढून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. थोडं थोडं कोमट पाण्याचा हात लावून आणि तुपाचा हात लावून आपण मळून घेणार आहोत. जसं आपण भाकरी करतो त्या पद्धतीनं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. अशा प्रकारे हे पीठ ओढलं तरीसुद्धा आपल्याला बघा कुठे चिरा पडत नाही आणि खूप छान अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे मळून. आपण पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्ही यासाठी तांदळाच्या पिठीचा हाताला वापर करून सुद्धा तुम्ही हे गोळे तयार करून घेऊ शकता. हाताला जर चिटकत असेल तर तुम्ही पिठीचा वापर करा. अशा प्रकारे गोल मळून गोळे तयार करून घ्या.
एकवीस मो मोदक तयार करायचे असेल तर आपल्याला एकवीस गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एक एक गोळा आपण तयार करून घेऊया. आता आपण हे गोळे एक एक करून लाटून घेऊयात. बघा, काहींना लाटून घेण्याची सवय असते तर काहींना हाताने पारी करायची सवय असते. तर आपण इथं सर्वप्रथम हाताने लाटून घेऊयात. सर्वप्रथम स गोळा व्यवस्थित मळून घ्या आणि त्याच्यानंतर आपण ही पारी लाटण्याने लाटून घेऊया. फार पातळही लाटायची नाही आणि फार जाडही लाटायची नाही आहे. एकदम मीडियम अशी सर्व बाजूंनी आपण लाटी तयार करून घेऊया, जेणेकरून दोन ते अडीच चमचे आपलं सारण त्यामध्ये मावेल. तुम्हाला हाताला जर चिटकत असेल तर त्याला आपण पिठीचा वापर करून आपण तो जे चिटकं असेल पीठ तर ते आपण चिटकू नये म्हणून पीठ वा वापरूया. आणि आता कळ्या पाडून घेऊयात. बघा, मी दाखवते त्या पद्धतीनं कळ्या पाडून घ्या. अंगठा आणि मध्य जो बोट असतो आपला मधला, तर त्या बोटाने आपण कळ्या पाडून घेणार आहोत. पहिला बोट बोटाने आपण आतमध्ये थोडंसं दाबून घेऊया आणि चिटकत असेल तर पिठीचा वापर करून घेऊया. पिठीचा वापर केला तर तुमच्या कळ्या अगदी सुरेख पडतील, कारण पीठ हे चिकट असतं थोडंसं. तर अशा जवळजवळ जरा कळ्या पाडून घ्या, जेणेकरून आपल्या जास्तीत जास्त कळ्या जर असतील तर तेवढा सुरेख मोदक आपला तयार होतो. बघा, अशी पिठी वापरून आपण खालपर्यंत असं दाबून घेऊया, जेणेकरून आपण जेव्हा मोदक तयार करतो तेव्हा तो खूप सुरेख दिसतो, वरपर्यंत अशा कळ्या दिसतात आपल्या. अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी आपण त्या कळ्या अशा दाबून घेऊन वर तोंडापर्यंत, जिथं मोदकाचं तोंड आपण दाबून बंद करतो तिथंपर्यंत आपण त्या गो कळ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला दाबायच्या आहेत. अशा प्रकारे पहा, अलगद हाताने आपण त्या कळ्या आपण दाबून घेऊयात. फार एकवीस कळ्या तयार कराव्यात अशा काही अट्टहास नाही आहे, पण जसे दहा ते अकरा बारा जर आपल्या कळ्या झाल्या तर खूप छान मोदक दिसतो, कळीदार मोदक दिसतो. बघा, अशा प्रकारे साईड साईडने आपण सर्व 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 बाजूने आपण दाबून घेणार आहोत. बघा, अशी खोलगट वाटी आपली तयार होईल आणि या वाटीमध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. बघा, दोन चमचे आपण सारण भरून घेऊयात. हां, दोन ते फार तर फार अडीच चमचे आपलं सारण वरपर्यंत तुम्ही जर सारण भरून घेतलात तर खूप छान मोदक खायला छान लागतो. आणि अशा प्रकारे दाबून घेऊयात. बघा, काही वेळा ज्या कळ्या असतात त्या दाबल्या जातात, परंतु तुम्ही ते कळ्या दाबणार नाहीत अशा प्रकारे त्याचं तोंड बंद करायचं आहे मोदकाचं आणि शेवट अशा प्रकारे मोदक आपला तयार करून घ्यायचा आहे. बघा, कडेने असा गोल फिरून थोडासा सारण एकजीव होत आतमध्ये आणि अशा प्रकारे कळ्या थोड्याशा वरती दाबून घ्यायच्या आहेत. आपला मोदक तयार झालेला आहे.
आता आपण पारंपरिक पद्धतीने मोदक बनवून घेणार आहोत. बघा, काहींना हातावरती मोदक बनवायची सवय असते, तर तुम्ही हातावरही मोदक बनवू शकता. अशा प्रकारे गोळ्याला अशा प्रकारे खोलगट आकार पाडून आपण पारी तयार करून घेऊयात. सर्व बाजूनी ही पारी समान प्रमाणात दाबून घ्यायची आहे. मध्यभागी जरा जाडसरच ठेवा, जेणेकरून आपण जेव्हा मोदक तयार करतो त्यावेळी त्यातून रस बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण मोदकाला खालच्या मध्यभागी सा साईडला जरा जाडसर ठेवूयात आणि कडेने जे आहे तर ते थोडंसं पातळसर ठेवूया. अशा प्रकारे आपली पारी तयार करून घ्यायची आहे. बघा, आपण लाटण्याने लाटतो तेव्हा पारी मोठी होते, पण हाताने लाटतो तेव्हा पारी थोडीशी कमी साईजची होऊ शकते. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. सारण भरून घेतल्यानंतर ना आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणेच आपण कळ्या पाडून घेत आहोत. बघा, अशा प्रकारे आपण कळ्या पाडून घेत आहोत. जवळजवळ जरा कळ्या पाडून घेतल्या तर त्या कळ्या जास्तीत जास्त आपल्याला तयार करता येतात. अशा प्रकारे दाबून घ्या. चिटकट असेल तर तुम्ही पिठीचा वापर करा. अशा खालपर्यंत दाबून घ्या, जेणेकरून आपली वाटी एकदम जवळजवळ येऊन खोलगट आकार तयार होईल मोदकाचा. आपल्या नऊ ते दहा नऊ कळ्या अशा प्रकारे आपल्या झालेल्या आहेत. तर आपण त्याचं तोंड बंद करून घेऊया. अलगद हाताने आपण असं गोल गोल फिरून अगदी वरच्या साईडला आपण त्याचं तोंड बंद करून घेणार आहोत. बघा, किती सोप्या पद्धतीने अगदी जे प्रथम करणार आहेत त्यांनासुद्धा हा मोदक तयार करता येईल. बघा, असा गोल प्रकारे फिरून घ्या आणि आपला मोदक अशा प्रकारे तयार झालेला आहे. कळ्या अशा थोड्याशा दाबून घ्या. बघा, असा सुरेख मोदक तयार झाला आहे. आता आपल्याकडे असलेल्या चाळणीला तूप लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे जी स्टीमर आहे त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी मोदक एक एक करून ठेवत आहे. बघा, तुमच्याकडे चाळणी असेल तर त्या चाळणीला तूप लावून तुम्ही त्याच्यावर ठेवू शकता. आता ही चाळणी जी आहे ती दहा ते अकरा मोदकांचीच आहे. मी तेवढीच बॅच पहिला तो तळून घेणार आहे, सॉरी उकडून घेणार आहे आणि नंतरची मी नंतरच्या टर्नला उकडून घेणार आहे.
बघा, दहा ते बारा मिनटं आपण उकळून घेणार आहोत. स्टीमरमध्ये आपण दहा मिनिटासाठी पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी उकळलेलं आहे. आता ते आपण आपण मोदकाची चाळण ठेवणार आहोत. जास्तीत जास्त दहा ते बारा मिनटं आपण ही चाळणी वाफवून घेणार आहोत, त्यापेक्षा जास्त नाही, कारण हे मोदक उकलू शकतात. अशा प्रकारे दहा ते बारा मिनटं आपली झालेली आहेत. आपण चाळणी खाली उतरून ठेवूया. बघा, चांगले वाफून झालेले आहेत. जेव्हा आपण केले होते मोदक त्यापेक्षा वाफवल्यानंतर खूप सुरेख दिसत आहेत. कळ्या अगदी खुलून आलेल्या आहेत. आपण खाली उतरून ठेवूया. सर्व करताना आपण एक एक करून सर्व करूया गणपतीच्या समोर. बघा किती छान मोदक झालेला आहे. सुरेख सुंदर असे मोदक आपण तयार केले आहेत. मी जी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे त्या पद्धतीचा वापर करून जर तुम्ही केले तर असे मोदक घरी आपण तयार करू शकतो. ही रेसिपी तुम्ही नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी तुम्हाला एक मोदक पुढे फोडूनही दाखवते. पहा, अशा प्रकारे गरमागरम मोदक आहेत. ह्यातला एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती लुसलुशीत झालेला आहे. पहा, सारण हे अगदी पुरेपूर भरून झालेलं आहे आपलं. आणि यामध्ये तुम्ही तुपाची धार सोडून तुम्ही गरमागरम जर खाल्ले ते खूप सुरेख लागतात. तुम्ही खाऊन बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हा मोदक कशा प्रकारे तयार झालेला आहे. धन्यवाद.